नमस्कार. मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. जाधवांची कन्या भोसलेंची सून, जाधवांची कन्या भोसलेंची सून, शिवबाची माता भाग्य कुंटे अजून, शिवबाची माता भाग्य कुंटे अजून. स्वराज्याचा पताका नभी अभिमानाने डोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला तेव्हा आनंदाने दरबारात रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणं लावली गेली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली आणि आमचे नाव जिजा ठेवण्यात आले. आईच्या इच्छेदरात आम्ही एकूण 6 भाषा शिकल्या. शिवबाराजे हे आमचं सर्वात धाकटं रत्न. कठीण परिस्थितीवर मात करून आम्ही शिवबाला घडविले. अंगणातली तुळस, गोट्यातली गाय, घरातील माय यांच्यावर जर कुणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्यांची गय करू नका, अशी शिकवण आम्ही शिवबाला दिली. त्यांनी आमचे स्वप्न पूर्ण केले. जेव्हा शिवबाबद्दल बोलले जाते, एक होता शिवाजी, भीती नव्हती जगाची, एक होता शिवाजी, भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती परिणामाची, साथ होती आई भवानी व जिजाऊची, साथ होती आई भवानी व जिजाऊची. तेव्हा आमचा उर अभिमानाने भरून येतो. माझ्या शिवबाने मावळ्यांना जात व धर्म पाहून नाही तर त्यांचे शौर्य पाहून त्यांना स्वराज्यात स्थान दिले. माझा शिवबा स्वराज्य व रयतेसाठी जगला, म्हणूनच तो रयतेचा राजा झाला. माझ्या शिवबाने लेकींवर अत्याचार करणाऱ्यांची गय केली नाही. पण आता आमच्या लेकींवर अत्याचार होत आहे, पण आता आमच्या लेकींवर अत्याचार होत आहे. अहो, आता आमच्या लेकी सुरक्षित आहेत का? अहो, आता आमच्या लेकी सुरक्षित आहेत का? तेव्हा माझ्या शिवबाने लेकींचा मान सन्मान केला होता.
मी जिजाऊ म्हणून एकच सांगते की आपल्या मुलांवर शिवबासारखे संस्कार करा आणि प्रत्येक घराघरात जिजाऊ व शिवराय घडवा. म्हणूनच म्हणते बाळांनो, शिवबासारखे खूप अभ्यास करा, हुशार व्हा, मोठे व्हा. धन्यवाद. जय भवानी, जय शिवराय.
शिवाजी राजा चक्रावरीचे, शिवाजी राजा चक्रावरीचे, त्याचे नाही जाणीव शक्तीचे, त्याचे नाही जाणीव शक्तीचे, कला काही कल्पना उक्तीचे, जे जे कला काही कल्पना उक्तीचे, जे जे कला काही कल्पना उक्तीचे, जी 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 जी. खानाच्या विचाराचे महाराजांनी एक शानदार सामना उभारला होता. मी दिशा दिशा म्या उभारला, मी दिशा दिशा म्या उभारला, नक्षीदार साम्याला, नक्षीदार साम्याला. अशा समय खान दौलत दौलत आला, खान दौलत दौलत आला, शतबंद त्या संगतीला, शतबंद त्या संगतीला, शिवबाच संगती मला, शिवबाच संगती मला. राजा पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिव जाणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी मी विनंती करते. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे पूर्ण नाव शिवाजीराजे शहाजीराजे भोसले असे होते.
हलू नकोस.
त्यांच्या आईचे नाव जिजाबाई होते. त्यांनी छोट्या शिवबाला रोज मोठ्या गोष्टी सांगितल्या. शिवबाने लहानपणी स्वराज्य निर्माण करण्याचे ठरविले होते. शिवाजी महाराज महाराष्ट्राचे राजे झाले. अशा या थोर राजाला माझ्या मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवाजी.